नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे पूर्ण. इकडच्यांनी पण उभं राहिलेल्यांनी हात वरती करा दोन्ही, मुठ्ठी घट्ट आवळा. जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, सोलापूर जिल्ह्याचा बुलंद आवाज आदरणीय तानाजी सावंत साहेब, मनसेचे नेते आमचे मोठे बंधू दिलीप बापू धोत्रे, या ठिकाणी उपस्थित भैरवनाथ शुगरचे संचालक माझे मित्र अनिलजी सावंत, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस शशिकांत नाना, श्री प्रशांतजी गिड्डे, विनायकजी महेंद्रकर, प्रशांतजी इंगळे, अमरभाऊ कुलकर्णी, शशिकांतजी पाटील, सागरजी लोकरे, संतोषजी कवडे आणि व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आपल्या भगिनी आणि सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व मनसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये ही निवडणूक गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये अशा वेळेस होतीये ज्या वेळेस तुमचं आमचं दैवत गेली पाचशे वर्षामध्ये तंबूमध्ये असणाऱ्या प्रभू रामाचं मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये भव्य बांधलं गेलं, त्यावेळेस मित्रांनो ही निवडणूक होती आहे. मित्रांनो, आपल्या सांगायला अभिमान वाटतो की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्याला एक कर्तबगार या ठिकाणी एक कर्तृत्ववान पंतप्रधान भेटले नरेंद्रजी मोदी. त्यांनी या देशाचा त्या ठिकाणी विकासाचा आलेख एका वेगळ्या उंचीला नेऊन पोहोचवला. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यासाठी मोदीजींनी भरपूर काय दिलंय. आपण ज्यावेळेस पंढरपूरकडून पुण्याला जायला निघतो त्यावेळेस आळंदी पासून पंढरपूर पर्यंतचा माऊलीचा पालखी मार्ग या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आणि गडकरी साहेबांनी दिला. या पंढरपूरला जोडणारा त्या ठिकाणी तुकोबारायाचा पालखी मार्ग हजारो कोटीचा हा त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदींनी दिला. आपण जर तो रस्ता सुद्धा मोदीजींनी दिला. मित्रांनो, इतकंच काय तर या पंढरपूरला गेली अनेक वर्ष, सत्तर पंच्याहत्तर वर्ष या जिल्ह्यातील नेत्यांनी खुर्च्या उभवल्या, परंतु पंढरपूर फलटण जो माळशिरस वरून रेल्वे मार्ग येतो तो रेल्वे मार्ग करू शकले नव्हते. प्रधानमंत्री मोदीजींनी आणि राज्य सरकारने या ठिकाणी पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाला सुद्धा मंजुरी दिली. मित्रांनो, हे मोदीजींच्या काळामध्ये झालंय. मित्रांनो, आपल्याला सांगताना आनंद होतोय, या ठिकाणी सोलापूर जिल्हा हा मोठा जिल्हा आहे, परंतु दुर्दैवाने गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे साहेबांनी खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, केंद्रीय गृहमंत्री झाले, परंतु या सोलापूर जिल्ह्याला या ठिकाणी यांनी विमानतळ करू शकले नव्हते. मोदीजींनी त्या ठिकाणी सत्तेत आले आणि सोलापूरच्या विमानतळाचं काम अंतिम टप्प्यात आहे. येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये सोलापूरचं विमानतळ सुद्धा सुरू होत आहे. मित्रांनो, हे नरेंद्र मोदीजींचं कर्तृत्व आहे. मित्रांनो मित्रांनो एक ऊसतोड कामगाराचा मुलगा, एक सामान्य परिवारामध्ये जन्माला आलेला माझ्यासारखा कार्यकर्ता संघर्षापर्यंत आलाय आणि आपल्या सगळ्यांना सांगतो की या ठिकाणी संघर्ष पुढे आलेला कार्यकर्ता आहे. माझे वडील आमदार, खासदार, माजी मुख्यमंत्री किंवा माजी उपमुख्यमंत्री, माझे वडील, माझे काका कोणी त्या ठिकाणी सत्तेमध्ये नव्हते. माझ्या माय बापांनी पंचायत निवडणूक सुद्धा लढवली नाहीये. या ठिकाणी संघर्षाने कष्टाने इथपर्यंत आलेलो कार्यकर्ता आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा व्हायला लागलाय, त्यामुळे काही लोकांना म्हणणं ठीक आहे, काही लोक माझा अपमान करतायत, काही लोक माझ्या ठिकाणी अतिशय उर्मट भाषा बोलतायत. मित्रांनो, ही पंढरपूरची स्वाभिमानी जनता आहे. पंढरपूरच्या स्वाभिमानी जनतेनं दोन हजार ला जे आज अतिशय उर्मट मध्ये मला शिव्या देत आहेत, मला ज्या अतिशय माझा अपमान करतायत, या पंढरपूर स्वाभिमानी जनतेने दोन हजार नऊ ला ठिकाणी पंढरपूरची जनता काय करते हे दाखवून दिलं. मित्रांनो, ठिकाणी स्वर्गीय भारत नानाला त्यांच्या स्मृतीला अभिमान अभिवादन करतो. मित्रांनो, या पंढरपूर तालुका तालुक्याची स्वाभिमानी जनता निश्चित संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्याच्या उभा राहते. त्यामुळे विनंती आहे मित्रांनो, मी ठिकाणी स्वर्गीय पंतांच्या स्मृतीला सुद्धा अभिवादन करतो. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती की या निवडणुकीमध्ये एक सामान्य परिवाराचा कार्यकर्ता, एक संघर्षाने कार्यकर्ता निवडणूक लढवतोय, निवडणूक लढवतोय. माझी तुम्हाला विनंती आहे, माझी विनंती आहे, तुम्ही मला पाच वर्ष खासदार करा, तुम्हाला शब्द देतो, सोलापूर जिल्ह्याला पंचवीस वर्ष पुढे घेऊन जाण्याची माझ्यामध्ये आहे. मित्रांनो, मी माझ्या तालुक्याचा तुमची पाहुणे रावळे मित्र परिवार माळशिरस तालुक्यात आहे. कोण विचारा आमदार राम सातपुते काय आहेत? मित्रांनो, माळशिरस तालुक्यामध्ये विचारा आमदार राम सातपुते काय आहेत. मित्रांनो, आमदार राम सातपुतेने ठिकाणी प्रस्थापित बंगल्यावर त्या ठिकाणी मुजरा घातला नाही म्हणून काही लोकांच्या त्या काही लोकांना मळमळ लागली आहे. मी माळशिरस तालुक्यामध्ये जवळ हजार कोटीपेक्षा जास्त माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये विकासासाठी आणला म्हणून काही लोकांना त्रास व्हायला लागलाय. माझ्या माळशिरस तालुक्यात बावीस गावं होते, कधी त्या ठिकाणी पाणी आलं नाही, परंतु मी वीस पाणी आणण्यास फडणवीस साहेबाला शब्द टाकला, एकनाथ शिंदे साहेबाला शब्द टाकला, नऊशे सदोतीस कोटी रुपयाचं टेंडर त्या ठिकाणी निघालं आणि भविष्यात काम सुरू. मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आपल्याला करतो, आपण कुणालाही माळशिरस सामान्य जनतेला फोन करा, राम ते काय आहे हे जनता सांगेल. मित्रांनो, या ठिकाणी आपला कार्यक्रम कुंडलिक मगर आहे, कुंडलिक राजे मगर आमच्या माळशिरसचा. तुम्ही कुणालाही विचारा की माळशिरस तालुक्यामध्ये मी काम कसं केलं, कार्यकर्ता म्हणून काय सावंत साहेब या ठिकाणी त्याच्या मंत्री तुमच्याच मदतीने मी माझ्या माळशिरस तालुक्यातल्या तीन हजार लोकांचे एक लाखापासून पंचवीस लाख रुपयाचे ऑपरेशन मोफत केले. मित्रांनो, दिवस लोकांसाठी उभा.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी Lokpravah news. हाक तुमची साथ आमची.